आज आपण फक्त 1 कप रव्यापासून हा जाळीदार मऊ लुसलुशीत नाश्ता बनवतोय. त्यासाठी तुम्हाला जास्त काही वेळ लागणार नाही. अवघ्या 10 मिनिटाच्या आतमध्ये हा जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता तयार होतो आणि तुम्हाला बाहेरून देखील काही सामान आणण्याची गरज नाही. अगदी घरातच असलेल्या उपलब्ध साहित्यामध्ये आपण हा जाळीदार नाश्ता तयार करणार आहोत. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचा हा नेहमीचाच प्रश्न, तर अशा प्रकारे हा नाश्ता तुम्ही नक्कीच बनवून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर एका भांड्यामध्ये या कपाने इथे मी साधारण बारीक रवा घेतलेला आहे. आता जाड रवा असेल तर तो तुम्ही थोडासा मिक्सरला फिरून घ्यायचा आणि पुन्हा सारख्याच कपाने इथे मी अर्धा कप दही घेतलेला आहे. तर इथे मी साधारण 1 कप रव्यासाठी अर्धा कप दह्याचा वापर केलेला आहे. आता तुम्ही इथे ताक वापरलं तरीही चालेल. आणि पुन्हा सारख्याच कपाने इथे मी अर्धा कप ते पाऊण कप पाण्याचा वापर केलेला आहे. याच्यापेक्षा आपल्याला यामध्ये जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे दही आणि पाणी यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि शक्यतो यामध्ये जास्त पाण्याचा वापर न करता आपल्याला हे मिश्रण पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आता अगोदर जे मी अर्धा ते पाऊण कप पाणी आणि दही टाकलेलं होतं ते पूर्णपणे यामध्ये मिक्स केलेलं आहे, पण अजून हे मिश्रण मला थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे इथे मी पुन्हा पाव कप एवढं पाणी घेतलेलं आहे. साधारण मी इथे अर्धा कप दही आणि पूर्णपणे 1 कप पाण्याचा वापर केलेला आहे. आता हे सर्व पाणी मिक्स केल्यानंतर साधारण हे मिश्रण आपण फक्त 2 ते 3 मिनिटे झाकून ठेवूयात, जेणेकरून रवा मस्त असा भिजेल. आता या नाश्त्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी खमंग चवदार अशी चटणी तयार करून घेऊयात. जे काही साहित्य घ्यायचं आहे ते सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. आता इथे मी काही सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. जेवढं सुकं खोबरं घेतलेलं आहे तेवढ्याच प्रमाणात इथे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. सोबतच 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं आणि सोबतच 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि यामध्ये थोड्याशा प्रमाणात पाणी आणि थोड्याशा प्रमाणात चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला हे एकदम बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला पाहिजे तर यामध्ये तुम्ही दही किंवा लिंबू देखील किंवा कोथिंबीर देखील ऍड करू शकता, पण हे मी सर्व स्किप केलेलं आहे. तर इथे आपली चटणी तयार झालेली आहे. आता तुम्हाला ही चटणी पातळ किंवा घट्ट बनवायची आहे त्याच्या अंदाजानुसार यामध्ये पाणी टाकून हे मिक्सरला वाटून घ्यायची आणि वाटून घेतल्यानंतर मिक्सरला जे काही मिश्रण लागलेलं होतं त्या भांड्यामध्ये पुन्हा पाणी टाकून हे मिश्रण या वाटीमध्ये टाकून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे ही चटणी आपली मस्त अशी भारी चवीची तयार झालेली आहे. आता ही चटणी तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट पाहिजे आहे त्याच्या अंदाजानुसार यामध्ये पाणी ऍड करायचं. आता ही चटणी अजूनच भारी चवीची लागेल यासाठी इथे मी मोहरी, कढीपत्ता आणि लाल मिरचीचा याला तडका दिलेला आहे. तर ही यामुळे अजूनच खायला भारी लागेल. तर अशा प्रकारे कमीत कमी साहित्यात आपण ही ऑथेंटिक अशी नारळाची चटणी तयार केलेली आहे. तुम्ही पाहिलेलं आहे, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्टसर देखील नाही. तर चला आता आपली चटणी तयार झालेली आहे. आता लगेचच आपण आपलं मिश्रण पाहून घेऊयात. आता मिश्रण मस्त असं भिजलेलं आहे आणि रवा देखील मस्त फुलून वरती आलेला आहे. तर अशाच प्रकारचं आपल्याला हे मिश्रण हवं आहे. याच्यापेक्षा जास्त पातळ देखील हे बनवायचं नाही आणि जास्त घट्टसर देखील ठेवायचं नाही. तर चला यामध्ये आपण चवीपुरतं मीठ ऍड करूयात.
मीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून देखील घ्यायचं आहे. आता हा नाश्ता तुम्ही idli पात्रामध्ये देखील बनवू शकता किंवा या नाश्त्याला तुम्ही idli देखील म्हणू शकता. आता ज्यांच्याकडे जर idli पात्र नसेल किंवा तुमच्याकडे जर idli बनवायचं भांडं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही हा वाटीत देखील हा नाश्ता बनवू शकता. खूपच सहजतेनं आणि खूपच सोप्या पद्धतीने हा नाश्ता बनवून तयार होतो. आता हा नाश्ता म्हणजेच ही idli मी या वाटीमध्ये बनवते, त्यासाठी या वाट्या तेलाने चांगल्या ग्रीस करून घेतलेल्या आहेत. आता आपला नाश्ता मस्त लागावा आणि छान दिसावा यासाठी इथे मी मोहरी आणि हरभरा डाळीचा तडका दिलेला आहे आणि सोबतच हा इन्स्टंट आहे, मस्त असा फुलून यावा यासाठी इथे मी अर्धा चमचा खायचा सोडा टाकलेला आहे. आता लगेच असे सर्व जिन्नस आपण या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊयात आणि सोडा टाकल्यावर हे जास्त देखील फेटत बसायचं नाही. लगेचच हे मिश्रण आपण वाट्यामध्ये भरून घेऊयात आणि वाट्यामध्ये भरताना अर्धा होईपर्यंतच आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आणि सुंदर दिसावा हा नाश्ता यासाठी वरून मी थोडंसं लाल मिरची पावडर यावरती स्प्रेड करणार आहे, जेणेकरून आपला नाश्ता दिसायला भारी दिसेल. आणि लगेचच या वाट्या म्हणजेच आपला नाश्ता वाफवण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. तर अगोदरच एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तुम्हाला पाहिजे तर हा नाश्ता तुम्ही पातेल्यात देखील बनवू शकता. तर अशा प्रकारची एक चाळणी या भांड्यामध्ये ठेवलेली आहे आणि या सर्व वाट्या या मी भांड्यामध्ये ठेवून दिलेल्या आहेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि वरून झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारण 5 मिनिटांसाठी आपल्याला हा नाश्ता वाफवून घ्यायचा आहे. 5 मिनिटाच्या आतमध्ये आपला हा नाश्ता बनून तयार होतो, जास्त वेळ देखील लागत नाही. तर पहा 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपला नाश्ता मस्त फुगून असा वरती आलेला आहे, म्हणजेच आपली idli मस्त टम्म अशी फुलून आलेली आहे. आणि एका चाकूच्या साहाय्याने तुम्ही पाहू शकता चाकूला देखील हे मिश्रण चिकटलेले नाहीये. तर चला आपला नाश्ता तयार झालेला आहे. आता सर्व नाश्त्यातली ही idli आपली गार झालेली आहे. आता हिला आपण लगेचच बाहेर काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता किती सहजतेनं आपला हा नाश्ता बाहेर निघालेला आहे आणि पाहताच समजत आहे तीच फ्लफी मऊ लुसलुशीत जाळीदार आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. आता सारख्याच पद्धतीने राहिलेला नाश्ता देखील वाट्यांच्या बाहेर काढून घ्यायचा. खूपच कमी वेळेमध्ये मुलांना आवडणारा हा नाश्ता तुम्ही बनवू शकता. मुलं देखील याला खूपच आवडीनं खातील. आता हा नाश्ता आपण लगेचच कट करून घेऊयात. तर पहा किती सहजतेनं हा कट झालेला आहे आणि आतपर्यंत तुम्ही पाहू शकता एकसारखी याला जाळी आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही हा कमीत कमी वेळेतला एक वाटी रव्यापासून हा नाश्ता बनवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओ सोबत.